जय श्रीराम मित्रांनो, आज आहे रामलल्लाची प्राण प्रतिष्ठा आणि त्यासाठी आपण आज जाणार आहोत भव्य शोभायात्रेमध्ये. उरणमध्ये शोभायात्रा होणार आहे. त्यासाठी मी आज सांस्कृतिक पेहराव म्हणजे मी धोती नेसणार आहे आणि वरती कुर्ता घालणार आहे. सो आज धोती कशी नेसणार ते नियाज धोती नेसवणार आहे मला, ते पण साडीची. वा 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 वा, तो इससे अच्छी बात क्या होगी. तर चला लगेच धोती नेसूया आणि निघूया शोभायात्रेसाठी. तर मित्रांनो आपण झालेलो आहोत तयार. चला आता पोरं येतील, पोरांसोबत निघूया शोभायात्रेसाठी. पोरांनी पण काल खूप सारी खरेदी केली आहे, शॉपिंग केली आहे, कुर्ते घेतलेत नवीन नवीन, लेहंगे घेतलेत. लेहंगे घरी होते पण नाही, नवीनच घ्यायचं भावा, दिवसच मोठा आहे. तर चला आता निघूया. तर मित्रांनो आपण उरणमध्ये पोहोचलो आहोत आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी बॅरिकेड टाकलेले आहेत, कारण गाड्यांसाठी अलाउड नाही आहे. एक साईडला आपली रॅली निघणार आहे, तर त्यासाठी सगळ्या गाड्यांना त्या बाजूला डायव्हर्ट करतायत. वा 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 वा, काय प्रिपरेशन चालली आहे मित्रांनो. फटाक्यांच्या माळा पण लावलेल्या आहेत तिकडे, जबरदस्त प्रिपरेशन. जय श्रीराम,
Shri Ram ji का परचम लहरा के आए हैं भगवाधारी। अरे रावण की लंका जला के आए हैं भगवाधारी।
त्रिकालदर्शी के अंश पवन वेग के वंश, अष्ट सिद्धिदाता उड़े प्राकाम्य सिद्धि संग, सार समुद्र ये लांगे महाबली रुद्रंश, सिंह का वध करके पहुँच लंका बजरंग। सीता माता चरण कमल स्पर्श करे दिव्य ललन पहुँचाए संदेशा, आएंगे श्री राम।
जय श्रीराम.
जय श्रीराम, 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 जय श्रीराम. खूप छान तुम्ही सोय केलेली आहे आपल्या रॅलीसाठी, आपल्या शोभायात्रेसाठी. तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. मित्रांनो, इतकं जल्लोष जोरात चाललेला आहे, मला दम लागला. आम्ही धावत धावत वरती आलोय, टेरेसवरती एका बिल्डिंगच्या वरून तुम्हाला लुक दाखवतो. इतकी मोठी शोभायात्रा, वा. मित्रांनो, प्रभू श्री रामांचा खूप छान असा रथ तयार केलेला आहे, तो आपण बघू शकतो. 500 वर्षानंतर उभे राहते श्री रामाचे भव्य मंदिर. खूप छान असं एक ॲटमॉस्फिअर क्रिएट झालं एक उरणमध्ये आणि खूप जल्लोष आहे. बघा, लहान लहान मुलांनी किती उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतलेला आहे. एक सण, एक सोहळा उरणमध्ये आपल्याला पाहताना दिसतोय. आपण पाहू शकता खूप लहान लहान मुलांनी राम, लक्ष्मण आणि सीता यांचं वेश परिधान करून या शोभायात्रेमध्ये ते तयार झालेले आहेत आणि घराघरातून फुलांचा वर्षाव या शोभायात्रेमध्ये असणाऱ्या या रथामध्ये होतोय. मित्रांनो, जेव्हा डीजेचा आवाज बंद होतो आणि जेव्हा भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा हे जेव्हा पब्लिक बोलते ना, एक अंगावरती काटा येतो, वेगळीच फील, जबरदस्त. मित्रांनो, या उरणच्या शोभायात्रेत खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद या लहान मुलांचा पण पाहायला मिळतोय. रामलला, लक्ष्मण आणि सीता यांचं खूप छान अशी वेशभूषा करून ही मुलं या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत.
वा, जय श्रीराम, जय श्रीराम. लगेच पाण्याची सोय, लगेच पाण्याची सोय. मित्रांनो बघू शकतो आपल्या भव्य शोभायात्रेसाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. जय श्रीराम,
जय Shreeram,
जय Shriram. Thank you so much. Jai Shriram, Jai Shriram, Jai Shriram, Jai Shriram, Jai Shriram. कसं वाटतं दादा, कसं वाटतंय आज, कसं वाटतंय?
एकदम भारी.
जो ऍटमॉस्फिअर आहे, इमोशन्स आहेत, सगळे मनातनं बाहेर आलेत सगळ्यांचे.
मनातनं बाहेर आले, खरंच मनातनं बाहेर आले. खूप बरं वाटतंय, गर्वाने सांगतो आता आपण, खरंच खूप चांगलं काम आहे.
अयोध्येत राम मंदिर झालं, आता राम लल्लांची प्राण प्रतिष्ठा आज होणार आहे.
राम मंदिर आलं. हो हो, नक्की नक्की.
खूप 500 वर्षांचा एक कालावधी उलटला, पण जे पण आज होतंय चांगल्यासाठी आणि जबरदस्त होतोय.
स्वप्न. हो हो हो.
Thank you so much, thank you so much.
अरे जय श्रीराम.
बस यही तो चाहिए था भाई. कसं आहे,
एकदम मजा. आता मी कंटिन्यू करतो पुढे.
कसं वाटतंय?
एकदम मजा भाई, एकदम मजा.
भारी वाटतंय ना? जय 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 श्रीराम,
पवन पुत्र हनुमान की जय श्रीराम.
जय जय श्रीराम. या मॅडमनी तर पूर्ण साडी. जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत का बच्चा बच्चा, जय श्रीराम। भारत का बच्चा बच्चा, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम बोलेगा भारत का बच्चा बच्चा। जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। भारत का बच्चा बच्चा, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। मॅडम जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। मित्रांनो, आपण उरणच्या श्रीरामांच्या मंदिरामध्ये आलो आहोत. इथे थोड्याच वेळात आरती होणार आहे, ती कव्हर करण्यासाठी आपण आलो आहोत. खूप छान आणि खूप प्रशस्त मंदिर हे बांधलेलं आहे. तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण उरणच्या राम मंदिरामध्ये आहोत आणि राम मंदिराचे काही ट्रस्टी आणि पुजारी आपल्यासोबत आहेत. तुमचं नाव?
मी चंद्रकांत ठक्कर, ट्रस्टी श्रीराम मंदिर ट्रस्ट.
अच्छा,
1999पासून मी ट्रस्टी आहे आणि सदर राम मंदिराची जीर्णोद्धार करण्याचे मला भाग्य लाभलं.
ओके,
कारण काय की उरण नगरपालिकेने मला नोटीस दिली होती की मंदिर फार जीर्ण झालेलं आहे, तर पाडून नवीन बांधा म्हणून. आणि त्यामुळे मी तो प्रयत्न केला आणि सहजरित्या लोकांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या सहकार्याने नवीन मंदिराचा जीर्णोद्धार 12 मे 2023ला केला आणि तेव्हापासून मंदिर नवीन लोकांसाठी खुलं झालेलं आहे.
ओके,
लोक याचा लाभ घेऊ शकतात, दर्शन घेऊ शकतात.
खूप खूप
सदर मंदिरामध्ये एकंदर 12 मूर्त्या आहेत. राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, लक्ष्मीनारायण, मुंबादेवी, संतोषी माता, झुलेलाल आणि हनुमानजी अशा मूर्त्या याच्यामध्ये 12 एकंदर मूर्त्या आहेत त्याच्यामध्ये. आणि टोटल आतापर्यंत खर्च 1 कोटी 50 लाखाच्या वर गेलेला आहे.
वा. याला म्हणतात देवाचं जर आपल्याला करायचं असेल तर कितीही अडचणी येऊ द्या, त्या सगळ्या अडचणी पार करून आपण देवासाठी करतोच आणि देवसुद्धा आपल्याला त्यासाठी मदत करतो. इतकं सगळं, इतक्या मोठ्या पैशांची मदत असू दे किंवा इतक्या मोठा पैसा उभा करणं असू द्या, सगळ्या गोष्टीसाठी कष्ट लागतात मित्रांनो. आणि ते सगळं करून आज आपल्याला आपल्या समोर आपल्या उरणला इतकं मोठं रामाचं मंदिर मिळालंय ते यांच्यामुळे. खूप खूप धन्यवाद तुमचं, धन्यवाद. तर मित्रांनो, या राम मंदिराचे मुख्य पुजारी आपल्या सोबत आहेत. तर या मंदिराबद्दल थोडंसं सांगा.
हे मंदिर पुरातन मंदिर आहे, 125 वर्ष पुरातन मंदिर आहे. त्याचा आता ट्रस्ट बनवून ठक्कर साहेब त्याचे ट्रस्टी आहेत, ते जर मंदिर बघतात, तर त्यांनी ट्रस्ट बनवून आता हे मंदिरचा जीर्णोद्धार केला आहे. आणि मे महिन्या 12 मेला त्याचा स्थापना झाली, उद्घाटन झालं. आणि तिथे बरेचसे सगळ्या प्रांताचे लोक, सगळ्या धर्माचे लोक एकत्र येतात आणि खूप मस्त मंदिर आपलं चाललेलं आहे. रोज चांगलं आहे.
वातावरण खूप छान होतं.
दररोज सकाळ संध्याकाळ आरती असते. सकाळी 7:15ला, संध्याकाळी 7:30ला अशी रोज आरती असते आणि रोज माणसं येतात. आणि शुक्रवारी जास्ती करून गर्दी आपल्याकडे असते. संतोषी मातेच्यासाठी लेडीज म्हणजे बायका लोकं जास्ती ओट्या भरायला वगैरे, त्यांचं उद्यापन करायला वगैरे इकडे येतात. त्यामुळे वातावरण एकदम सुंदर असं हे मंदिर झालेलं आहे. आणि भर बाजारात असल्यामुळे सगळ्यांना एकदम प्रसन्न वाटतं. आणि रामनवमीचा उत्सव पण आता इथे होतोच असा पण, आणि आता मोठ्या प्रमाणात इथे होणार आहे. त्यामुळे एकदम वातावरण एकदम राममय झालेलं आहे. आणि आज पण बरीच गर्दी झाली आहे, तर एकदम मस्त वातावरण झालेलं आहे.
खूप खूप धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. Thank you. जय Shriram.
जय Shriram.
जय Shriram. जय Shriram.
जय Shriram.
तुम्ही मंदिराबद्दल थोडं सांगाल?
ॲक्च्युली हा मंदिर खूप वर्षापासून जुना आहे, आता नवनिर्माण झाले. त्याच्यामध्ये दोन नवीन आता उत्सव होत आहेत की दर गुरुवारी आम्ही प्रसाद लोकांना परत वाटायचं चालू केलं आहे.
ओके,
एक टाईम होता का इथे कमीत कमी 200 का 300 मुलं, छोटी मुलं प्रसाद घ्यायला यायची. आता ती गुरुवारी परत चालू झाली आहे.
अच्छा, वा वा वा.
त्या निमित्ताने खूप मोठं आमच्यासाठी अन्नक्षेत्र दान आम्ही चालू केलेलं आणि तो आत्ता कंटिन्यू होत चालला आहे. आता रामनवमीच्या वेळी पण खिचडी आणि साबुदाण्याची खिचडी प्रसाद, दुधाचा प्रसाद असतो, तो दरवर्षीप्रमाणे आम्ही दत्त मंदिरमध्ये करायचो, पण आता मंदिर झालं आहे तर आम्ही इकडेच करूया. जय श्रीराम.
जय श्रीराम. खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम. वार्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औट शेंदुराची, कंठी झळके माळी फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय निज मोठा रामा, परमार्थे आरती सत्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव.
एक मिनिट उभे उभे पक्षाने आपलं टाकून निघून जायचं इकडनं. एक मिनिट येतात, महाराज येतात. कुठे गेले पार्टे?
श्रीफळ मिळाला आपल्याला.
हे वाहिलेले तांदूळ तुम्ही वाहू नका, तुम्हाला पुण्य नाही मिळणार.
जय श्रीराम.
आणि माझे 22 नोव्हेंबर 1990च्या कारसेवेत 22 दिवस जेलमध्ये होतो. ते सर्वजण आज व्यासपीठावर आहेत, त्यातला मी एक आहे. आम्हाला सर्वांना तुमच्या आशीर्वादाने अयोध्येतला बाबरी ढाचा पाडायला आज मी आमदार म्हणून नाही, त्याच्यापेक्षा आनंद प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये आपण बघतोय. 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये हा क्षण आलाय. त्या क्षणाकरता ज्या ज्यांनी संघर्ष केला, ज्यांनी लाटा घाटा खाल्ल्या, ज्या कोठारी बंधूंनी गोळ्या खाल्ल्या, अनेकांना सरयूच्या तीरावर गाडलं गेलं, त्या सर्वांच्या अत्याचारावर मात करा. आज तुमच्या आमच्या श्रद्धेय प्रभू श्रीरामाचं मंदिर अयोध्येमध्ये. लाठी गोली खाएंगे, लाठी गोली खाएंगे.
तर मित्रांनो, फायनली आपली शोभायात्रा ही पूर्ण झालेली आहे. राम मंदिरापासून सुरू करून पूर्ण उरण फिरून पुन्हा राम मंदिराकडे आलो, आरती केली, आरतीचं मान मिळालं, खूप काही गोष्टी नवीन पाहायला मिळाल्या, ट्रस्टींसोबत बोलणं झालं. आणि दादा, कसं वाटलं शोभायात्रेमध्ये आणि आजचं ॲटमॉस्फिअर कसं वाटतं?
आजची शोभायात्रा न भूतो न भविष्य अशी झाली. म्हणजे उरणमध्ये प्रथमच एवढे रामलल्ला भक्त सगळे निघाले. आणि प्रथमतः Akku Mhatre यांनी जी व्हिडिओग्राफी केली याच्याबद्दल पण त्यांचे मनपूर्वक आभार. आणि आमची जी पिढी आहे किंवा ही जी राम मंदिर पूर्ण झालेली बघते, त्याच्यामुळे आमची पिढी भाग्यवान पिढी मी समजतो.
नक्कीच.
आणि सगळ्यांना राम जे आता झालंय कार्य, त्यांना नक्कीच अयोध्येला जाऊन तुम्ही एक अभूतपूर्व असा एक इतिहास बघूया. चला, जय श्रीराम.
जय श्रीराम. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.